मित्रांनो पाहू शकता अचानक पाऊस पडला आहे आणि समोरचा जो व्ह्यू आहे तो मी तुम्हाला दाखवतो. सुंदर असा व्ह्यू आहे हा बघा, पूर्ण व्ह्यू बघा किती मस्त आहे. नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? बरे आहात ना? पुन्हा एकदा स्वागत करत आहेत आपल्या कोकणकर प्रतीक या यूट्यूब चॅनलवरती. सो आता आहे मी वनगुळ्यामध्ये आणि मला जायचं आहे ते राजापूर तालुक्यामध्ये दसोरी या गावी जायचं आहे. थोडंसं आपलं काम आहे. सो पाऊस असा काही येत नाही आहे, पाहू शकता तुम्ही वातावरण. त्या साईडला बघायला गेलं त्या साईडला ते बघा ऊन आहे, ते बघा ऊन पडलं आहे. इकडे थोडंसं दमट वातावरण आहे या साईडला, पाहू शकता. इथे खाली पर्याय आहे आमचा छोटा. या साईडला बघायला गेलं ना, या साईडला ते छोटासा पर्याय आहे आमचा. सो चला मित्रांनो, आपला आजचा प्रवास असणार आहे तो राजापूर तालुक्यातील दसोरी या गावी. चला जाऊया आपण. मित्रांनो, आमच्या गावाचं नाव वनगुळे आहे, त्यामुळे आमच्या चारी दिशेने, वाटेच्या चारी दिशेने जंगल आहे, म्हणून आमच्या गावाचं नाव कदाचित वनगुळे असं पडलं असेल. सो ज्यांनी हे नाव सुचवलं असेल किंवा ज्यांनी हे नाव जेव्हा आलं असेल त्यालाच माहीत असेल की वन वन म्हणजे जंगल एवढं तर माहीत आहे, पण गुळे या शब्दाचा अर्थ काय हा अजूनपर्यंत काय कदाचित माहीत नसेल कोणाला सुद्धा. सो मला पण नाही माहीत. जर कोणाला माहीत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि पाहू शकता चारी दिशेने जंगल आणि जंगलच आहे फक्त या साईडला. आणि उन्हाळ्यात ते गवेरेडे जास्त प्रमाणात येतात. गवारेडा, रात्रीचे वाघ म्हणा, वाघ सुद्धा असतात इथे आणि गवेरेडे जास्त प्रमाणात असतात. त्याच्यामुळं जर कोण रात्रीचा किंवा दिवसाचा प्रवास जर करत असेल, क्वचित दिसतात, कधीतरी दिसतात, असं डेली दिसत नाही. मला एकदा दोनदा दिसला होता, परंतु घाबरण्यासारखं काय एवढं कारण नाही आहे. तो काय एवढं काय करत नाहीये, बट आपण अलर्ट राहिलेलंच बरं कधीतरी. सो चला भेटूया आपण आता. लांजा मार्गे आपल्याला जायचं आहे मित्रांनो, बघूया चला.
पण आहे आता साटवली रोडला आहे. लांजातून आतमध्ये आता साटवली रोडला आलोय आपण आता. सो साटवली मार्गे आपण जाणार आहे, कारण साटवलीच्या अलीकडेच आपल्याला एक फाटा फुटतो दसोरला जायला, तिकडे आपल्याला जायचं आहे. पाहू शकता तुम्ही, हा आहे साटवलीला जाणारा रोड. चांगला आहे जसा, डांबरीकरण वगैरे चांगलं केलं आहे. आणि या साईडला पाहू शकता शाळा आहे, डी जे सामंत या साईडला. आणि इथे स्पीड ब्रेकर बघा, दोन्ही साईडला पूर्ण हिरवं हिरवळ आहे. मित्रांनो, हा जो राईटला रोड जातो ना तो जावडे साईडला जातो. माझं जावडे पाथळवाडी ह्या साईडला हा रोड जातो. आणि आपल्याला जायचं तो स्ट्रेट जायचं आहे, कोंडी बापेरे वगैरे करून जायचं आपल्याला. मध्ये जाता आता गोळोशी फाटा पण लागतो, गोळोशी आंबा लागतो, त्याच मार्गे आपल्याला जायचं आहे. सो चला पाहूया. मित्रांनो, या साईडला बघा रोडची साफसफाई चालू आहे. आता जवळजवळ पाऊस थोडा संपतच आलाय, थोडा एक वेळ पडेल, गणपती आहेत म्हणून रोडची साफसफाई चालू आहे. बघू शकता तुम्ही दोन्ही साईडला. या साईडला या साईडला बस स्टॉप आहे म्हटलं, पाहू शकता सुंदररित्या साफसफाई केलेली आहे. सो मित्रांनो, इकडे लेफ्ट साईडला पाहू शकता सुंदर अशी बाग केलेली आहे वरती. हे बघा, एक पाण्याचे टाके आहेत दोन तिथे आणि वरती बाग आहे, सुंदररित्या केलेली असेल.
मित्रांनो, आपण आता पोहोचलो आहे कोंडियामध्ये. इथे बघा, आपण तुम्ही पाहू पाहू शकता की राईट साईडला कमानी आहे, तिथे एक मंदिर आहे, प्रवेशद्वार, आणि इथूनच आतमध्ये बौद्धवाडी सुद्धा इकडेच आहे या साईडला. आणि अजून एक राईट साईडला बघायला गेलं तर कोंडिये ग्रामपंचायत आहे आणि त्याच्याच पाठीमागे शाळा आहे, मराठी शाळा आहे या साईडला. हे बघा, हे कोंडिये ग्रामपंचायत पाहू शकता. हा स्टॉप आहे त्यांचा, मुलं थांबलेली आहे साईडला, दुकान आहे. आणि मित्रांनो, हे समोर जे आता फाटे फुटले आहेत ना, तो एक स्ट्रेट जो फाटा जातो ना, तो जातो निवोशी मार्गे इंदवडीला जातो, तिथून वनगुळ्याला सुद्धा जाऊ शकतो आपण. आणि आपल्याला आता हा टर्न घेऊन आपल्याला स्ट्रेट जायचं आहे. पाहू शकता इथे I think गटराचं काम चालू आहे थोडं. या साईडला गटार तो काढतायत. मित्रांनो, रिमझिम रिमझिम पाऊस पडायला सुरुवात झाली आहे. मजा झाला अचानक रिमझिम रिमझिम, पाहू शकता. बहुतेक पाऊस जोरात येणार आहे. साईडला सुद्धा मित्रांनो पाहू शकता की रोडची साफसफाई चालू आहे. आणि हा जो लेफ्ट साईडला जो रोड जातो ना, तो गोळवशीला जातो, पाहू शकता हा रोड गोळवशीला जातो. आणि गोळवशी मार्गे आपण ब्रिज पार करून आपण वडा जाऊ शकतो, म्हणजे एक दुसऱ्या तालुक्यामध्ये जाऊ शकतो आपण, राजापूर तालुक्यामध्ये. हे बघा, पूर्ण जंगलतोड झाली इकडे, त्याला गंडेरी म्हणतात आमच्या कोकणा भाषेत, गंडेरी. कुठे चालला रे? गंडेरीला चालला असं म्हणतात.
तर आंब्यांच्या बागा बघा, या साईडला तुम्हाला बघायला भेटेल तर आंब्यांच्या बागाच फक्त बघायला भेटेल आणि काजूची झाडं थोड्या प्रमाणात बघायला भेटतील, कारण लांजामधला हा असा भाग आहे ना साटवली की इथे नुसते नुसतं आंब्यांच्या बागा तुम्हाला बघायला भेटतील जास्त प्रमाणात. पाहू शकता वरच्या साईडला सुद्धा पूर्ण डोंगर भागात पूर्ण बागा आणि बागाच आहेत. या साईडला पण पाहू शकता, खालच्या साईडला पूर्ण आंब्यांच्या बागा आहेत. मित्रांनो आता आपण आहे साटवलीला आणि पाठीमागे हा व्ह्यू तुम्ही बघू शकता, किती सुंदर व्ह्यू आहे, मस्तपैकी हवा येते. आणि ह्या साईडला बघू शकता की बाग आहे खाली आंब्याची, नवीनच कलम लावलेले दिसतात आपल्याला या साईडला पाहू शकता. या साईडला पाहू शकता की माणसांसाठी राहण्यासाठी तिथे छोटस हाऊस बांधलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आणि ह्या साईडला आपल्याला खाली साटवलीला दसोर ह्या साईडला आहे, त्या साईडला आपल्याला जायचं आहे. सो मित्रांनो पाहू शकता व्ह्यू किती सुंदर आहे त्या साईडला, मस्तपैकी हवेशीर वातावरण आहे. त्या साईडला तिकडच्या डोंगरामध्ये सुद्धा पाहू शकता तुम्ही, त्या साईडला खूप मस्त मजेशीर वातावरण आहे या साईडला पाहू शकता. मित्रांनो समोर पाहू शकता लालपरी, आपली कोकणातील लालपरी येते, पाहू शकता. पूर्ण उतार आहे हा, पूर्ण आता उतार भाग लागलाय. जवळजवळ आपण आता गाडी बंद केली आहे आणि उतार भाग आहे.
जवळजवळ जन्मस्थळी आपल्याला भेटणार आहेत या उतारामध्ये. आणि सगळीकडे बागाच्या बागा लावलेल्या आहेत या साईडला, जास्त प्रमाणात बागा आहेत. समोरचा व्ह्यू सुद्धा तुम्ही सुंदर पाहू शकता, सुंदर आहे. मित्रांनो वारा एवढा आहे ना, त्या वाऱ्यामुळे पूर्ण गाडी हलते आहे. आणि समोर जो रोड आहे तो राईट साईडला जो रोड गेला आहे तो रोडला गेला आहे. रोड म्हणून गाव आहे, रोड गेला आहे. आणि मित्रांनो आपण आता आलो आहे दसोर फाट्यावरती आलो मित्रांनो आपण आता. सो इथून आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे. हा जो लेफ्ट साईडला जातो तो दसूरमध्ये जातो, तर लेफ्ट साईडला जायचं आहे. मित्रांनो आपण साटवलीमध्ये आलो आहे. आपण लेफ्ट साईडला पाहू शकतो ही साटवलीची बौद्धवाडी आहे. त्या साईडला आतमध्ये रोड जातो आणि आपल्याला स्ट्रेट जायचं आहे. मित्रांनो आता आपण आहे दसोर आणि साटवलीच्या सीमेवरती. ही जी नदी आहे ना, ही नदी म्हणजे त्यांची सीमा आहे. नदीच्या राईट साईडला साटवली आहे आणि ह्या साईडला बघायला गेलं तर दसूर आहे. ह्या साईडला पाहू शकता. आपण ज्या कामासाठी आलो होतो ते काम आपलं फायनली झालं आहे. आणि मी पुन्हा एकदा त्या ब्रिजवरती आहे, ज्या ब्रिजला दोन गावं अटॅच आहेत, म्हणजे एक दसोर आणि एक साटवली. ह्या साईडला बघायला गेलं तर साटवली आहे आणि या साईडला बघायला गेलं तर दसूर गाव आहे. आणि मध्ये लागते ती नदी, पाहू शकता नदी आहे.
आता जरा कुठे पाणी कमी झालं आहे. दोन तीन दिवस पाऊस होता ना सलग, तो खूप पाणी होतं. जवळजवळ हा हा जो वरचा पट्टा आहे ना तिथपर्यंत पाणी होतं. पाहू शकता ह्या साईडला, ह्या साईडला राणा कटिंग करायचं काम चालू आहे. हे दादा राणा कटिंग करतायत. ह्या साईडला सुद्धा पाहू शकता. ते आता आपल्याला ह्या साईडला जायचं आहे, रिटर्न घरी जायचं आहे आपल्याला. सो चला मित्रांनो, भेटू आता आपण पुढे लांजामध्ये भेटू. लांजामध्ये थोडं काम आहे, ते झालं की आपण घरच्या दिशेने जाऊ. तोपर्यंत चला आपण लांजाला भेटू आता. तो लांजा सोडून मार्केट सोडून आपण पुढे आलो आहे कुव्यामध्ये. सो आपण चाललो आहोत घरच्या दिशेने चाललो आहे. तो लांजामध्ये थोडं आपलं काम होतं, थोडं प्रणालीला पार्सल मागवलं होतं, ते आपण कलेक्ट केलं, पार्सल घेतलं. त्यानंतरला आईने सांगितलं होतं हे समोसे आणायला, आपण समोसे घेतले आहेत. सो हे घेऊन चाललो आपण आता घरच्या दिशेनं. तर जर का हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. Take care, bye bye.